नमस्कार, मी आशिष दिलीपराव राऊत, राहणार सेवाग्राम कुजई येथून आलेला आहे. आम्ही या नवरदेव 44 48 या व्हेरायटीचा चण्याची लागवड पाहायला आलो आहे.
48.
या शेतामध्ये 3 फुटाचं अंतर पॅक झालेलं आहे आणि उत्कृष्ट पद्धतीने याचं नियोजन केलेलं आहे. अतिशय चांगला प्लॉट वाटला आहे. आम्ही सुद्धा याच्यावर समोरच्या याच्यामध्ये वर्षामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये लावण्याचा प्रयत्न करू. आम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ आणि या व्हेरायटीमध्ये क्वालिटी फार छान आहे.
आणि तुम्हाला क्वालिटी कशी वाटते? आणि अंतर जे आहे, असं वाटते का एकच लाईन आहे 3 फुटावर?
हो.
वाटते का असं?
नाही नाही
नाही नाही, असं म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात दोन लाईन असेल, पण लाईन एक आहे की दोन?
नाही नाही
हां, आणि पूर्ण अंतर पॅक झालं.
एकच लाईन आहे, पूर्ण अंतर पॅक झालं.
हां, आता तुम्ही किती किलोमीटर प्रवास करून आले साधारण?
आम्ही जवळपास आता 180 किलोमीटर प्रवास करू.
हां, तर आता एवढ्या तुमच्या या भागामध्ये आता तुम्ही असे प्लॉट आता बघितला, असा कधी या 180 किलोमीटरमध्ये बघितला का रोडच्या काठानं?
180 किलोमीटरच्या याच्यामध्ये नाही बघितलं.
हां, आणि विशेष म्हणजे आपण याला URUB प्रक्रिया असल्यामुळं खत फक्त दोनदा एकदा किती वेळ ते देऊ शकतो आपण. खतामध्ये काहीही मिक्स करायचं नाही, जसं सल्फर, मायक्रोन्यूट्रनच्या बॅगा वगैरे काही नाही. फक्त एकदाच किंवा दोनदा आपण खतं देऊ शकता, जसं DAP 10-26, 12-32-16 कुठलंही. आणि फवारणीमध्ये फक्त कीटकनाशक, जसं परफेक्ट सुपर, क्लोरोपायरिफॉस, इमामेक्टिन, कोराजन कुठले घ्या, म्हणजे असंही देऊ शकता तुम्ही. आणि त्यात वेगळं असं फवारणीमध्ये काही द्यायचं नाही, जसं वरखत, बुरशीनाशक, टॉनिक वगैरे काही द्यायचं नाही. तर अशा प्रकारे म्हणजे एकदम बिनखर्चिक असं हे व्हरायटी आहे. आणि एवढा प्लॉट तुम्ही बघितलात आहे, याच्यातून तुम्हाला मर वाटते का कुठं पहा? एखादं झाड तुम्ही असं वाटते का मेलेलं? एकदम म्हणजे URUB प्रक्रिया असल्यामुळं उत्पादन शक्ती 3 पट वाढते, रोगप्रतिकार शक्ती 3 पट वाढते, बलवान बनते आणि उगवण शक्ती 100% बनते. त्याच्यामुळं मर रोग लागत नाही, 100% उगवले जाते. तर तुम्ही आता ही जी व्हरायटी आहे, आता या फुलाच्या अवस्थेमध्ये काही घाटे लागणं सुरू आहे, तर अजून किती घाटे होतील असं तुम्हाला वाटते? म्हणजे दरवर्षी तर आम्ही 1000, 1200, 1500 घाटे आमच्या व्हरायटीला राहतातच, तर तुम्हाला कसं वाटते?
1400-1500.
लागाय पाहिजे. आणि दरवर्षी याचा उतारा जो आहे 12पासून 22, 14, 16, 17 असा किती येऊ शकते. तर हे तुम्हाला वाटते ना येईल की नाही ते? आता तुम्ही एवढ्या दुरून आले वाटायला ना, तर तुम्ही एकदा घाटे लागल्यावर बघायला या, म्हणजे अजून तुम्हाला याच्यात म्हणजे घाट्याची संख्या किती आहे झाडाला आणि त्या घाट्यामध्ये दाणे किती आहे, 2 आहे की 3 आहे ते पण पाहा.
वाढ झालं.
हां हां, थोडा बरड झाल्या. तर तुम्ही आले समाधानी आहे ना? <laughs> ओके, ठीक आहे, ओके, धन्यवाद. कुठलं गाव म्हणले?
उजई.
तालुका?
सेवाग्राम वर्धा.
वर्धा, वर्धा, ठीक आहे, ओके.
वर्धा.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या इथं शेतकरी आले आहेत वर्धेवरून, सेवाग्रामवरून. आणि आपली ही व्हरायटी जी आहे, ही व्हरायटी सिलेक्शन नवरदेव 48, ज्याला 48 फांद्या आहेत, त्याच्या वर फांद्या आहेत, 100 फांद्या असतात. घाटाची संख्या आहे 1500, 1200 कशाही प्रकारे असू शकते.
तर भरगच्च उतारा देणाऱ्या वाणाला पाहण्यासाठी शेतकरी आले आहेत आणि त्यांना समाधान पण झालेलं आहे इथे येऊन आपला प्लॉट बघल्यानंतर. आणि यात आपण सूर्यफुले आंतरपीक यासाठी घेतलं की जे पक्षी थांब्याचं काम आहे ना, म्हणजे पक्षी बसतात आणि आळ्या खातात. लहानपणी कसं हरभऱ्यापेक्षा थोडं सूर्यफूल मोठं होते, पुन्हा थोडं थोडं मोठं होत जाते आणि मग उंच उंच होते, तसं पक्षी येतात, बसतात, त्याच्या फांद्यावर बसतात, आळ्या खातात. म्हणजे आपले एक दोन फवारणीसुद्धा वाचू शकते त्याच्यापासून. तर अशा प्रकारचे आहे. आणि आगाऊ कीटकनाशकाशिवाय काही टाकायचं काम नाही, बिना खर्ची व्हरायटी आहे. ठीक आहे, ओके.